नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण स्पॉन्ज केकची रेसिपी बघणार आहे किंवा तुम्ही याला मिल्क केकसुद्धा म्हणू शकताय. तर आपण रेसिपी सुरू करणारच आहोत, पण त्याच्या आधी माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण बघूया मिल्क केकची रेसिपी नक्की काय आहे. तर इथे मी एक कप दूध घेतलंय, जे थंडच दूध आहे आणि ते आता आपण छान गरम करून घ्यायचंय. तर आता हे दूध आपण गरम करायला ठेवूयात. मंद आचेवरतीच हे गरम करून घ्यायचं. ते बॉईल झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाव कप बटर घालणार आहे. मी इथं अमूलचं बटर वापरलंय, तुमच्या इथं जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकताय. तर पाव कप बटर छान त्या दुधामध्ये मेल्ट होऊन द्यायचं. तर त्यासाठी आपण कंटिन्यू हे मिश्रण हलवत राहायचं, जेणेकरून आपलं दूध फुटणार नाहीये आणि ते मिस मिक्सचर जे आहे ते छान मिक्स होईल. आणि हे चांगलं गरम झाल्यानंतर बटर पूर्ण वितळल्यानंतर आपण गॅस बंद करून द्यायचा आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आणि आता आपण कृती बघूया केकच्या बॅटरची. इथं मी अर्धा कप दही घेतलेला आहे, मी घरीच लावून घेतलेलं दही. आणि आता हे छान दही हलवून घ्यायचं, जेणेकरून त्यातल्या गुठळ्या सगळ्या निघून जातील. आणि याच्यामध्ये एक कप पावडर शुगर घातली आहे मी. आणि हे आता सगळं छान आपण असं मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडं बीटर असेल तर बीटरने सुद्धा तुम्ही मिक्स करू शकताय. एक पाच मिनिटं छान मिक्स झाल्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. आता आपलं हे छान सगळं मिक्स झालंय. तर आता याच्यामध्ये मी दीड कप मैदा वापरणार आहे. मैद्याऐवजी तुम्ही रवा सुद्धा वापरू शकताय. तर आज मी मैद्याचा स्पॉन्ज बनवणार आहे म्हणून मी इथं मैदा घेतलाय. तर दीड कप मैदा घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथं दीड कप मैदा घेतलाय आणि हे सगळं मिक्स मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घेणार आहे मी. एक पाच ते दहा मिनिटं तुम्ही हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर इथं कस्टर्ड पावडर मी घेतली आहे पाव कप. ही व्हॅनिला इसेन्स कस्टर्ड पावडर आहे. त्यानंतर एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा सोडा घातलाय. तर हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ घातलंय. तर याच्यामध्ये आपण जे दुधाचं आणि बटरचं मिक्सचर होतं ते थंड झालेलं आहे आता, ते यामध्ये ओतून हे सगळं छान आपण मिक्स करून घेणार आहे.
हे आता आपण थोडं थोडं दूध वापरून हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाही आहेत. आता आपलं बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, छान झालेलं आहे आपलं बॅटर. आणि त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये हा केक बनवण्यासाठी ठेवणार आहे. ज्या भांड्यामध्ये आपण केक बनवणार आहे त्या भांड्याला एक चमचाभर तूप लावून घ्यायचं आधी, म्हणजे आपला केक त्या भांड्याला चिकटणार नाहीये. एक वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये केक विदाऊट ओव्हन केक आहे हा होऊन जातो. तर आता आपण हे मिक्सचर भांड्यामध्ये ओतून घ्यायचं. आता हे भांड्यामध्ये या काढून घेतलेलं आहे आणि हे शिजत ठेवण्यापूर्वी मी एक ज्या भांड्यामध्ये केक शिजत ठेवणार आहे ते भांडं पाच मिनटं प्री हीट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीनं त्यामध्ये केक ठेवलेला आहे आणि त्याच्यावर झाकण घालून द्यायचं. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये केक तयार होतो आणि मंद आचेवरच हा होऊन द्यायचा. जास्त मोठं गॅस केलं की आपला केक करपू शकतो. तुम्ही बघू शकताय आपला केक किती छान झालेला आहे आणि किती स्पॉन्जी दिसतोय. तर आपण तो एका ट्रेमध्ये काढून घेणार आहे. तो खूप इझिली निघून जातो. तर तुम्ही बघू शकताय थोडं टॅप केला की आपला केक इझिली निघलेला आहे. तर हा खूप स्पॉन्जी आणि छान केक तयार आहे आपला. एक साधारण एका तासामध्ये पूर्ण केक होऊन जातो. आता केक खाण्यासाठी रेडी आहे. चला तर आपण कट करून घेऊयात. तुम्ही आपल्या केकचं टेक्स्चर बघू शकताय किती छान झालंय आणि तो इझिली कट होत आहे. याचा अर्थ आपला स्पॉन्ज खूपच छान झालेला आहे. तर ही रेसिपी ट्राय करा, खूप सोपी आहे आणि खूप छान केक होतो, टेस्टी होतो आणि घरचं खाणं कधीही चांगलं. तर तुम्ही बघू शकताय आपला केक किती स्पॉन्ज झालाय आणि छान त्याला जाळी पडलेली आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यासाठी धन्यवाद. Bye bye.